मंडळी, 2014 आणि 2019च्या दोन्ही निवडणुकांमध्ये नागपूर या लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री nitin gadkari विजयी झालेले आहेत. तसंच ते आत्ताही विजयाची हॅट्रिक करण्यासाठी सज्ज झालेत. पण मध्यंतरी त्यांचं 2024ला तिकीट कापलं जाईल अशी एक चर्चा समोर आली होती. पण मग आता अशावेळी नागपूरमधून पुढच्या लोकसभेसाठी कोण उमेदवार असेल असा प्रश्न उभा राहतो. अशा वेळेस सध्या उपमुख्यमंत्री असलेले devendra fadnavis हे 2024 मध्ये नागपुरातून लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता आहे अशा चर्चा सुरू झाल्या. त्याचं कारण म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा भाजप पक्षश्रेष्ठींचा विचार आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातून devendra fadnavis यांना नागपूरमधून लोकसभेची संधी देण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. आता जर मग असं असेल तर मग devendra fadnavis नागपुरातून खासदार होऊ शकतात का आणि नागपुरात त्यांची ताकद नेमकी किती आहे, गडकरींचा पत्ता कट कोण करतंय, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तर बघा, या बाबतीत काहीच दिवसांपूर्वी पत्रकारांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारलं असता त्यांनी नागपुरातून केंद्रीय मंत्री nitin gadkari हे सक्षम नेतृत्व केंद्रामध्ये आहे, त्यामुळे फडणवीस तिथून उभं राहण्याची शक्यता नाही असं म्हटलंय. आता बावनकुळे हे फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. फडणवीसांनाही खरं तर राज्याचं राजकारण प्रिय आहे, त्यामुळे बावनकुळेंच्या तोंडून फडणवीसच बोलतायत अशी शंका घ्यायला वाव आहे. असो, पण बावनकुळे असं म्हणत असले तरी सुद्धा devendra fadnavis यांच्या केंद्रातील स्थानासाठी केंद्रीय नेतृत्व आग्रही असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. केंद्रातील अनेक नेते devendra fadnavis यांना नागपुरातून उमेदवारी देण्याच्या विचारात आहेत असं अनेक ठिकाणी बोललं जात आहे. कारण राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार उलथवून लावण्यामध्ये सर्वात मोठी भूमिका बजावणाऱ्या उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासारखं सक्षम नेतृत्व भाजपाला लाभलंय आणि सध्याच्या महाराष्ट्रातील राजकारणात भाजपच्या दृष्टीने ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी घडतायत त्यामागे devendra fadnavis हे मुख्य केंद्रबिंदू आहेत असं पक्षाकडून मानलं जात आहे. खरं तर महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर राज्यात शिंदे फडणवीस सरकार स्थापन झालं. अशावेळी devendra fadnavis यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं होतं. तेव्हापासूनच devendra fadnavis यांना 2024च्या लोकसभा निवडणुकीत केंद्रात स्थान देण्याची चर्चाही सुरू झाली होती. म्हणून मग त्याच दृष्टीने 2024च्या केंद्रीय राजकारणात जास्तीत जास्त तरुणांना संधी मिळावी या हेतूने फडणवीसांना दिल्लीत नेण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यासाठी राज्यातून नागपूरमधून उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. पण दुसऱ्या बाजूला नागपूरमधून केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्यासारखं फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात आणि देशात रस्ते निर्मितीमध्ये काम करणारं नेतृत्व लाभलं आहे. मग आता गडकरींसारख्या हेवीवेट नेत्याला तिकीट न देता devendra fadnavis यांना तिकीट देण्याचा निर्णय मोदी आणि शहा घेणार का, हा इथं प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर कदाचित हे हो सुद्धा असू शकतं.
कारण असं केल्यानं मोदी शहांना, त्यातही खास करून मोदींना याचे अनेक फायदे होऊ शकतात. तर बघा, आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये गडकरी आणि फडणवीस यांच्यात सुप्त संघर्ष आहे का याबाबत चर्चा केली होती. त्याचप्रमाणे nitin gadkari पुढचे पंतप्रधान होतील का याही एका शक्यतेवर चर्चा केली होती. आणि म्हणूनच आता गडकरी हे जर मोदींच्या पंतप्रधान बनण्याच्या रेसमध्ये असतील तर मग मोदी devendra fadnavis यांना नागपुरातून उमेदवारी देऊ शकतात आणि ते स्वतः त्यांना नागपुरात ताकद पुरवतील. अशावेळी मग भाजप गडकरींना एखाद्या राज्याचं राज्यपाल बनवून त्यांचं राजकीय पुनर्वसन करू शकतात. तर दुसऱ्या बाजूला ही शक्यता पकडून devendra fadnavis केंद्रात गेले तर मग महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकांसाठी मुख्यमंत्री पदाचे दरवाजे मोकळे होतील, नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल आणि थोडे बहुत सुप्तावस्थेत गेलेले हे चेहरे अशा वेळी मग ॲक्टिव्ह मोडमध्ये येतील. त्यामध्ये मग अगदीच नावं सांगायची झाल्यास विनोद तावडे, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील या नेत्यांमध्ये चुरस वाढेल. आता असंही devendra fadnavis मराठा ओबीसी आरक्षण, पक्षफुटी यासारख्या काही मुद्द्यांमुळे महाराष्ट्रात डॅमेज झाले. परिणामी महाराष्ट्रात त्याचा तोटाही भाजपला होऊ नये यामुळे फडणवीसांना केंद्रात प्रोजेक्ट केलं जाऊ शकतं आणि पंतप्रधान पदाच्या रेसमधून गडकरींना हटवता येऊ शकेल. असे सगळे एकत्रित फायदे भाजपला आणि पर्यायानं अमित शाह मोदींना होतील. पण मग म्हणूनच नागपुरातून गडकरी यांना तिकीट मिळू नये म्हणून फडणवीस आणि मोदीच प्रयत्न करतील का? त्याचबरोबर आजच्या घडीला nagpur loksabha मतदारसंघातील devendra fadnavis यांची ताकद किती आहे? अशावेळी महाविकास आघाडीकडून devendra fadnavis यांना कुठला नेता आव्हान देऊ शकतो का? गडकरींचा फडणवीसांच्या उमेदवारीवर काय टेक असू शकेल? हे सगळे प्रश्न या निमित्ताने उभे राहतात. आता या प्रश्नांची उत्तरं शोधण्याच्या दृष्टीने विचार केला तर आपल्याला nagpur loksabha मतदारसंघाचा एकूण आढावा घ्यावा लागेल. तर बघा, भारताचा मध्यबिंदू मानल्या जाणाऱ्या नागपूरचा देशाच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीवर मोठा प्रभाव आहे. त्यात भाजपाची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय नागपूरमध्येच असल्यानं हे शहर भाजपाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. मात्र 2014 पूर्वी 1996च्या लोकसभा निवडणुकीचा अपवाद वगळता भाजपाला या मतदारसंघात एकदाही विजय मिळवता आला नव्हता. मात्र 2014मध्ये nitin gadkariंनी इथून निवडणूक लढवल्यानंतर मोदी लाट आणि nitin gadkariंचा प्रभावी चेहरा यामुळे गेल्या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाने या मतदारसंघात मोठ्या फरकानं विजय मिळवला आहे. त्यात 2014मध्ये nitin gadkari यांनी 5,87,767 मतं मिळवताना तत्कालीन विद्यमान खासदार आणि काँग्रेसचे दिग्गज नेते विलास मुत्तेमवार यांचा तब्बल 2,84,000 मतांनी पराभव केला होता. तर 2019मध्ये nitin gadkari यांच्यासमोर मोदींविरोधात बंडाचा झेंडा उभारत काँग्रेसमध्ये गेलेल्या नाना पटोले यांनी आव्हान उभं केलं होतं. मात्र गडकरींचा पराभव करणं त्यांना शक्य झालं नाही. यावेळी nitin gadkari यांनी 6,60,221 मतं मिळवताना नाना पटोले यांचा 2,16,009 मतांनी पराभव केला होता.
2019मध्ये नितीन गडकरींचं मताधिक्य कमी झालं, पण त्यांना आधीच्या टर्मला मिळालेल्या मतांमध्ये 73,000 मतांची वाढ दिसून आली. आता nagpur loksabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व आणि नागपूर मध्य या 4 मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत. तर नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर या 2 मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. यात नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून स्वतः devendra fadnavis हे आमदार आहेत. 2009 पासून devendra fadnavis यांनी सलग 3 वेळा या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत devendra fadnavis यांनी नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार आशिष देशमुख यांचा 49,344 मतांनी पराभव केला होता. त्यावेळी भाजपामध्ये बंड करून आशिष देशमुख यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत फडणवीस यांना आव्हान दिलं होतं. मात्र त्यांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. आता आशिष देशमुख हे पुन्हा भाजपात आले आहेत. अशा परिस्थितीत मग या मतदारसंघात आशिष देशमुख devendra fadnavis यांना ताकद पुरवतील. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत इथून फडणवीसांना आघाडी मिळू शकते. त्यानंतर या लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर दक्षिण. या मतदारसंघामधून भाजपाचे नेते मोहन मते हे आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार गिरीश पांडव यांचा 4013 मतांनी पराभव केला होता. 19च्या विधानसभा निवडणुकीत इथं काँग्रेसनं भाजपाला कडवी टक्कर दिली होती. गेल्या काही काळात विदर्भात काँग्रेसनं आपला जनाधारही बऱ्यापैकी मजबूत केला आहे. त्यामुळे त्याचा फायदा काँग्रेसला या मतदारसंघात होऊ शकतो असं बोललं जात आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत इथं अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. nagpur loksabha मतदारसंघातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर पूर्व. भाजपाचे कृष्णा खोपडे हे इथले विद्यमान आमदार आहेत. एकेकाळी काँग्रेसचा वरचष्मा असलेल्या या मतदारसंघातून कृष्णा खोपडे यांनी सलग 3 वेळा विजय मिळवला आहे. कृष्णा खोपडे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार पुरुषोत्तम हजारे यांच्यावर 24,017 मतांनी विजय मिळवला होता. या मतदारसंघामध्ये गेल्या 3 निवडणुकांमध्ये भाजपानं बाजी मारलेली आहे. तसंच सद्यस्थितीतही येथील समीकरणं बदलण्याची फारशी शक्यता नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत इथून फडणवीसांना बळ मिळण्याची शक्यता आहे. आता लोकसभा मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर मध्य. या मतदारसंघातून भाजपाचे विकास कुंभारे हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत विकास कुंभारे यांनी काँग्रेसच्या बंटी शेळके यांचा अटीतटीच्या लढतीत 4008 मतांनी पराभव केला होता. इथं भाजपा आणि काँग्रेसमध्ये अटीतटीच्या लढती होत असल्या तरी गेल्या 3 विधानसभा निवडणुकांमध्ये इथं भाजपानं बाजी मारलेली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीतही इथून फडणवीसांना निसटती आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर पश्चिम. काँग्रेसचे विकास ठाकरे हे या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार असलेल्या विकास ठाकरे यांनी भाजपाचे तत्कालीन आमदार सुधाकर देशमुख यांचा 6,367 मतांनी पराभव केला होता. या पराभवापूर्वी आधीच्या सलग 6 निवडणुकांमध्ये इथून भाजपा उमेदवार विजयी झाला होता. उल्लेखनीय बाब म्हणजे devendra fadnavis यांनी 1999 आणि 2004 मध्ये या मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं devendra fadnavis इथे पुन्हा एकदा आपला जम बसवू शकतात. आता या मतदारसंघाची सध्याची परिस्थिती पाहता इथं काँग्रेस आणि भाजपामध्ये चुरस आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत इथून फडणवीस जास्तीची आघाडी घेऊ शकतात. nagpur loksabha मतदारसंघातला 6वा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर उत्तर. हा मतदारसंघ मागासवर्गीयांसाठी राखीव आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नितीन राऊत हे येथील विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत नितीन राऊत यांनी भाजपाचे उमेदवार मिलिंद माने यांचा 20,694 मतांनी पराभव केला होता. तर 2014च्या निवडणुकीत मिलिंद माने यांनी नितीन राऊत यांना पराभूत केलं होतं. या मतदारसंघामध्ये बसपा हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण फॅक्टर असून 2019च्या विधानसभा निवडणुकीत बसपा उमेदवारानं येथून जवळपास 23,000 मतं घेतली होती. एकंदरीत या मतदारसंघातील चित्रही अटीतटीचं आहे. एकूणच nagpur loksabha मतदारसंघाचा आढावा घेतल्यास इथं भाजपा किंचित वरचढ दिसत असलं तरी काँग्रेसची इथं बऱ्यापैकी ताकद आहे. तसंच बसपाच्या रूपात इथे तिसरा पक्षही बऱ्यापैकी उपद्रव मूल्य राखून आहे. बाकी तर संघाचं मुख्यालय असल्यामुळे आणि फडणवीस हे संघाचे राहिले असल्यामुळं त्यांना त्याचा या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आता फडणवीस सुद्धा इथं बऱ्यापैकी आपली पकड ठेवून आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी इथून निवडणूक लढवणं तितकंसं जड जाणार नाही. फक्त आता यामध्ये मोदी आणि गडकरी यांची नागपुरातली भूमिका निर्णायकी ठरणार आहे, कारण गडकरींचा सुद्धा इथला स्थानिक जनसंपर्क दांडगा आहे. अशाही फडणवीस जर इथून उभे राहणार असतील तर मग गडकरींची काय भूमिका असेल हे आपल्याला पाहावं लागेल, कारण सध्या नागपुरात फडणवीस आणि गडकरी यांचे दोन गट भाजपामध्ये सक्रिय असल्याची चर्चा होत असते. दोन्ही नेत्यांनी याबाबत कधी उघड वाच्यता केली नसली आणि विविध कार्यक्रमांमध्ये एकत्र आल्यावर एकमेकांबद्दल ते कौतुकोद्गार काढत असले तरी दोन्ही नेत्यांमध्ये कुरघोडीचं राजकारण अनेकदा दिसून आलंय. आता अर्थात nitin gadkari यांनाही भावी पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हटलं जातं. अशावेळी त्यांना उमेदवारीच न देता त्यांचे पंख कापण्याचा कार्यक्रम भाजप करू शकतं. तसेच फडणवीसांचीही राज्याच्या राजकारणातून उचलबांगडी करत त्यांना केंद्रात शिफ्ट केलं जाऊ शकतं. असं करणं हे सुद्धा फडणवीसांचे विस्तारणारे पंख छाटण्याचंच एक प्रकारे काम असणार आहे. त्यामुळे भविष्यात राजस्थानात वसुंधरा राजे, मध्य प्रदेशात शिवराज सिंग चौहान यांना हटवण्यासारखंच फडणवीसांनाही राज्याच्या राजकारणातून हटवलं जाऊ शकतं असं म्हणतात. मागे फडणवीसांनी मला अर्थखात्यात विशेष रस आहे असं म्हटलं होतं, त्यामुळेच ते उद्या कदाचित केंद्रीय अर्थमंत्री वगैरे झाले तर नवल वाटायला नको. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, devendra fadnavis यांना नागपुरातून उमेदवारी मिळू शकते का? गडकरींना वगळून फडणवीस नागपुरातून खासदार होऊ शकतात का? मोदी फडणवीसांचा हा नागपूर प्लॅन यशस्वी होऊ शकतो का?
तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.